मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर औद्योगिक वसाहतीतील निलय इंडस्ट्रीज या कंपनीतर्फे दरवर्षीप्रमाणे हनुमान जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. सातपूर औद्योगिक वसाहतीतील निलय इंडस्ट्रीज या कंपनीचे संचालक उद्योजक श्री.दिलीप गिरासे, श्री प्रदीप गिरासे, श्री संदीप गिरासे, श्री रत्नदीप गिरासे यांच्यातर्फे दरवर्षी हनुमान जयंतीचे आयोजन करण्यात येते. हनुमान जयंतीनिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मित्रांनो, आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंती निमित्ताने आपण सातपूर औद्योगिक वसाहतीतील निलय इंडस्ट्रीज या ठिकाणी आहोत. निलय इंडस्ट्रीतर्फे दरवर्षी हनुमान जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम, पूजा, अभिषेक आणि सर्वांसाठी महाप्रसाद या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. श्रीयुत दिलीपभाऊ गिरासे आणि त्यांचे बंधू या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करतात. त्यांचे सर्व कर्मचारी यासाठी सहकार्य करतात. मी बाबू शेट यांना विनंती करतो, या उपक्रमाची माहिती द्यावी. किती वर्षापासून आपण हा कार्यक्रम करतो?
मागच्या 20-21 वर्षापासून आपण हा कार्यक्रम करतोय आणि साधारणतः 100 ते 200 लोकांपासून हा कार्यक्रम सुरू झाला. आज जवळपास 8 ते 10 हजार लोक हे वैदर्भिक पद्धतीनं आपण जेवण बनवतो आणि याच्यामध्ये ही सगळी मंडळी जे आणि कंपनीतले पण सर्व कर्मचारी 100-200 लोक हे वाढण्याचं आणि वाढवचं काम करतात. आणि हळूहळू या 20 वर्षामध्ये या कार्यक्रमाला एक मोठं स्वरूप आलेलं आहे. त्याच्यामुळं हे MIDC मधलं दक्षिणमुखी मंदिर असल्यामुळं इथे येणाऱ्या जाणारे सर्व कर्मचारी आणि ऑफिसर यांना सुद्धा या सगळ्या गोष्टीची माहिती आणि आस्वाद पण मिळतो.
हो. बरं बरं. भाऊ, सकाळपासून काय काय पूजा झाली ते सकाळ?
सकाळी 6 वाजता अभिषेक झाला जन्मोत्सवाचा आणि त्याच्यानंतर पूजा झाली, सत्यनारायणाची पूजा झाली आणि त्याच्यानंतर मग महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू.
भाऊ, महाप्रसादामध्ये विशेष असं आहे की केळीचे पानं आणि त्यावर म्हणजे नेमकी काय संकल्पना आहे?
केळीच्या पानाचा मुद्दे उद्देश आहे की प्लास्टिकचं एक तर कन्झम्पशन कमी झालं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि जी आपली जुनी पद्धत होती ती नॅचरल, म्हणजे तुम्ही द्रोण पण बघितला असेल ना, तो सुद्धा तो पानाचा द्रोण आहे, त्याच्यामध्ये प्लास्टिक आम्ही वापरत नाही.
पानाचाच आहे. हो.
आणि आमचा सगळ्यांना संदेश पण आहे की जेवढं तुम्ही प्लास्टिकचा जो वापर आहे तो कमी केला. आता हे एवढे 8-9 हजार लोकांची जे पत्रावळ्या आणि याचं जे हे राहील ते पण ना एन्व्हायरमेंटला त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो.
हो.
म्हणून आम्ही तो जळगाववरून खास केळीचे पानं मागवतो आणि सगळ्यांना त्या केळीच्या पानावर जेवण करावं.
बरं. बरं बरं. आपल्या सर्व गिरासे बंधूंना आणि सर्व कर्मचाऱ्यांना हनुमान जयंतीच्या मनापासून शुभेच्छा.
मध्ये हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि महाप्रसादाच्या निमित्ताने हे वैदर्भीय पद्धतीचा स्वयंपाक या ठिकाणी तयार करताय. आपण हे बघू शकता, खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा किचन आपण पाहत आहात.
नाही सांगितलं ना.
Sanmaan News.
या कार्यक्रमासाठी सागर गिरासे, सारंग गिरासे, शुभम गिरासे, रूपम गिरासे, प्रीतम गिरासे, सुमित गिरासे आणि गिरासे परिवाराने पुढाकार घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निलय इंडस्ट्रीजचे अधिकारी दीपक पाटील, जगदीश गिरासे, गंगाधर देशपांडे, सुगंधचंद गिरासे, ललित गिरासे आणि सर्व कर्मचाऱ्यांनी, कामगारांनी पुढाकार घेतला. अत्यंत उत्साहपूर्ण आणि धार्मिक वातावरणामध्ये हनुमान जयंतीचे निलय इंडस्ट्रीजतर्फे आयोजन करण्यात आले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.